Chandur Bazar येथील नेताजी सुभाषचंद्र बोस व्यापारी संकुल परिसरातील व्यापारी व नागरिक यांनी सव्वीस मे दोन हजार तेवीस रोजी Chandur Bazar नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन देऊन माहिती दिली होती की नगर परिषद हद्दीतील नेताजी सुभाषचंद्र बोस व्यापारी संकुलची झडती शिकस्त झाली असून ती त्वरित दुरुस्त करण्यात यावी, अन्यथा ही झडपी व्यापारी, ग्राहक अथवा नागरिक यांच्या अंगावर पडून अनुचित घटना घडू शकते. तरीही ही शिकस्त झालेली झडपी त्वरित दुरुस्त करण्यात यावी. निवेदन देऊन हे एक वर्ष पूर्ण झाले, अद्यापपर्यंत या नगरपालिकेला झडपी दुरुस्त करण्यास वेळ मिळालेला नाही. परिणामी याच व्यापारी संकुलासमोर सतरा एप्रिल दोन हजार चोवीस ला सायंकाळी आठ वाजताच्या सुमारास संजय राऊत यांची प्रचारसभा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येत नागरिक या इमारतीत उभे होते. कर्तव्यदक्ष पोलिसांनी इमारत शिकस्त असल्याचे नागरिकांना सांगून विनंती करीत नागरिकांना इमारतीतून खाली उतरवले. त्याच सुभाषचंद्र बोस व्यापारी संकुलाची शिकस्त झडपी अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकराच्या सुमारास धोधो करीत झडपी कोसळली. सुदैवाने या परिसरात कोणी नसल्याने कसलेच नुकसान झाले नाही. हा पूर्ण प्रकार एका व्यापाऱ्याने आपल्या कॅमेऱ्यामध्ये शूटिंग करून व्हायरल केलेला आहे. अशात आता तरी कुंभकर्णी झोपेला प्रशासनाला जाग येणार का, अशी चर्चा नागरिक करीत आहेत. घनश्याम पालिवाल, विदर्भ न्यूज, Chandur Bazar.